सर्वांनी हात उंच करून छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय! श्रीराम. मुरगुड नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपण सर्वजण भव्य अशा मिरवणुकीने छत्रपती शिवरायांना वंदन करून आज अंतिम फॉर्म अंतिम दिवशी भरतो आहोत. खरं तर या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह जर बघितला तर उद्याच्या काळामध्ये येणारी 1 तारखेची जी निवडणूक आहे, ह्या 1 तारखेच्या निवडणुकीमध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हे कुठल्या ज्योतिषाला सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, निश्चितपणानं गेल्या काही महिन्यापूर्वी या शहरामधल्या प्रवीणदादांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि या कागल तालुक्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण या निमित्तानं पसरवलं. आज या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांचे अर्ज भरत असताना भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव आदरणीय महेशराव जाधव, भाजपाचे युवा नेते, कागल तालुक्याचे उगवते नेतृत्व अमरीशदादा घाटगे, या शहराचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी शिवाजी बुवा, आदरणीय भैया प्रवीणदादा आणि यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली या शहराचे अध्यक्ष पृथ्वीराज कदम असतील, आमचे मयूर सावर्डेकर असतील, या सर्वांनी अतिशय ताकदीनं आणि शक्तीनं तुमच्या सर्वांच्या बरोबरीनं फॉर्म भरण्याचा निर्णय घेतलाय. भैयांनी आपल्या वक्तव्यामध्ये सांगितल्याप्रमाणे उद्याच्या 1 तारखेला हा जर नगरपालिकेचा गड आपल्याला सर करायचा असेल तर निश्चितपणानं रात्रीचा दिवस आपल्याला करावा लागेल. आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, या जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील, आदरणीय संजय बाबा असतील, खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, ही सगळी मंडळी सातत्यानं तुमच्या संपर्कात राहतील, तुमच्या पाठीशी हिमालयाप्रमाणे उभी राहतील, अशा पद्धतीचं आश्वासन या निमित्ताने मी तुम्हाला देतो. आपण सर्वजण अतिशय भव्य अशा मिरवणुकीनं हे अर्ज दाखल करण्यासाठी आलात. उद्याच्या काळामध्ये हा गड आपण सर करून दाखवू आणि 3 तारखेला महायुतीचा उमेदवार या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावरती बसल्याशिवाय आपल्याला राहणार नाही, अशी शपथ या निमित्तानं छत्रपती शिवाजीरायांच्या चरणी घेतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.